चिंच नुसतं नाव जरी उच्चारलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं. तर आज या चिंचेच्या झाडाची आणि चिंचांची अगदी थोडक्यात माहिती आणि उपयोग जाणून घेऊया. याला मराठीत चिंच म्हणतात, तर हिंदीमध्ये इमली म्हणतात. शास्त्रीय नाव tamarind इंडिका असे आहे. उष्णकटिबंधामध्ये चिंचेचे झाड सर्वत्र आढळते.
नाही नाही, खूप कडक आहे ते चिंचा भूषण दादा, नाही निघत आहे.
याचे मूळ हे आफ्रिकेतील मानले जाते. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये चिंचेची झाडे विपुल प्रमाणात आढळतात.
आपल्या आधी गावातल्या लोकांनी त्याच्यावरती वाढ करून दिली झाडाची.
याच्या 50पेक्षाही जास्त प्रजाती आहेत. चिंचेचे झाड हा एक मोठा डेरेदार वृक्ष तयार होतो. याची उंची 100 फुटापेक्षाही जास्त असते. जसं जसं वय वाढतं तसं तसं खोड जे आहे ना ते त्याचा घेरही वाढतो आणि अजून मजबूत होतो. खोड मजबूत असते. खोडावर फांद्या उपफांद्या फुटतात. साल जी आहे ती खडबडीत भेगाळलेली आहे आणि तिचा रंग साधारण काळपट तपकिरी अशा रंगाचा आहे. पाने जी आहेत ती संयुक्त पाने आहेत, लहान आहेत आणि आयताकृती पाने आहेत.
नाही नाही, खूप कडक आहे ते चिंचा भूषण दादा, नाही निघत आहे.
फुले जी आहेत ती पिवळसर लहान फुले आहेत आणि ती गुच्छामध्ये येतात.
आपल्या आधी गावातल्या लोकांनी त्याच्यावरती वाढ करून दिली.
साधारण उन्हाळ्यामध्ये आपल्या या झाडाला भरपूर फुले आलेली दिसतात. फळे म्हणजे लाल तपकिरी रंगाच्या शेंगा, ज्याला आपण चिंचा असे म्हणतो. त्यावर एक टणक असं कव्हर असतंय आणि आत असतो तो मस्तपैकी आंबट गोड असा गर. बियां फळाच्या आतमध्ये किंवा शेंगांच्या आतमध्ये असतात त्या चपट्या टणक काळपट तपकिरी रंगाच्या बिया, ज्याला आपण चिंचोके असे म्हणतो. तर आता याची लागवड करताना चिंचेची लागवड ही त्याच्या बियांपासून म्हणजे चिंचोक्यापासून करतात. चिंचेच्या फळं म्हणजे चिंचा याचा उपयोग आपल्याकडे सांबार, आमटी, चटण्यांमध्ये आंबटपणा किंवा पदार्थाची चव वाढवण्यासाठी केलं. त्याचबरोबर या फळांपासून बनवली जाते ती कँडी, सॉस बनवले जातात. आणि चिंचेच्या ज्या बिया आहेत त्याला चिंचोके म्हणतो. त्या चिंचोके भाजून खाल्ले जातात. तसंच चिंचोक्याची जी पावडर आहे ती कपड्याला खळ देण्यासाठी किंवा आपल्याकडे ज्या घोंगड्या असतात त्यांनासुद्धा खळ देण्यासाठी वापरली जाते. चिंचेचे लाकूड जे आहे ते मजबूत असे लाकूड आहे. त्यापासून उखळ, मुसळ हे बनवलं जातं. त्याचबरोबर फर्निचर केलं जातं. या लाकडाचा उष्मांक जास्त असल्यामुळे सरपण म्हणून सुद्धा चिंचेचं लाकूड वापरलं जातं. चिंचेचे नुसते एवढेच उपयोग नाही बरं, चिंचेचे औषधी उपयोगसुद्धा आहे. चिंचेमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, अँटीऑक्सिडंट असतं, फायबरचं प्रमाण भरपूर आहे, इतर पोषक तत्वेसुद्धा भरपूर आहेत. चिंचेमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारते, हृदयविकार, मधुमेहासारख्या आजारांपासून सुद्धा संरक्षण होते. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाणसुद्धा भरपूर आहे. चिंच खाल्ल्यामुळे दृष्टी सुधारते, परंतु जास्त प्रमाणात चिंच खाल्ल्याने त्राससुद्धा होऊ शकतो. याची जी पाने आहेत आणि फुले आहेत हे दोन्ही आंबट आहेत, त्यामुळे त्याचासुद्धा उपयोग चटण्यांसाठी केला जातो किंवा भाजीमधून सुद्धा केला जातो. चिंचेच्या पानांचा उपयोग सूज कमी करण्यासाठी केला जातो. चिंचेची जी साल आहे त्याचा ट्यूमरवर सुद्धा उपयोग केला जातो. अशी ही बहुगुणी बहुउपयोगी चिंचेचे झाड आपल्याला शेताच्या बांधावर, बागांमध्ये, अगदी जंगलामध्ये सुद्धा आढळते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आणखी हे चिंचोके भाजूनसुद्धा खातात बरं, जेवणानंतर किंवा तसेही चवीला छान लागतात. तर ही माहिती कशी वाटली?